आता आमच्या गाडीत कोणालाही जागा नाही, डॉ.सुजय विखे यांचा विरोधकांना टोला. खासदार डॉ.सुजय विखे यांच्या उपस्थितीत नगरपंचायत महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ. दिनांक 25 नोव्हेंबर रोजी नेवासा येथे नगरपंचायतच्या निवडणूक दरम्यान महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉ. करणसिंह घुले व महायुतीचे सर्व उमेदवार यांच्या प्रचारार्थ माजी खासदार डॉ.सुजय विखे व आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होलेश्वर गणपती मंदिर येथे नारळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी नेवासा शहरातून सुजय विखे व हजारो कार्यकर्त्यांनी रॅली काढत जोरदार शक्ती प्रदर्शन केली. रॅलीमध्ये लाडक्या बहिणींचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. यावेळी डॉ.सुजय विखेंना प्रोत्साहन देण्यासाठी टायगर अभी जिंदा है अशा जोरदार घोषणाबाजी करण्यात आला. यावेळी नगरपंचायत चौकात सभेचे आयोजन करण्यात आले होते. प्रास्ताविकपदी महायुतीचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार डॉ. करणसिंह घुले म्हणाले की, शहरामध्ये व्यापारी संकुलाचे प्रश्न तसेच पाण्याचे प्रश्न, ड्रेनेजचे प्रश्न, घरकुलांच्या संदर्भातील प्रश्न, महिलांचे विविध प्रश्न, शहरामध्ये दुर्गंधीचे वातावरण, घाणीचे साम्राज्य असल्याने आरोग्याचा प्रश्न मोठा गंभीर होत आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेकडे कोणाचे लक्ष नाही. अशा अनेक प्रश्नांसाठी आम्ही लढा उभारत आहोत. ही परिस्थिती बदलण्यासाठी आम्ही निवडणूक लढवत
तर नेवाशामध्ये विकासासाठी अनेक वर्षांपासून हा लढा चालू आहे. नेवाशाच्या विकासाचं एक स्वप्न बघितलं होतं आणि आपण अनेक दिवसांपासून ज्यांना सत्तेवर बघतो त्यांनी नेवासा उजाड करण्याचं षडयंत्र कायमस्वरूपी चालू ठेवलं. आपल्या या चौकातलं व्यापारी संकुल गेल्या 5 वर्षापासून त्या ठिकाणी अतिशय वादग्रस्त पद्धतीने बंद ठेवण्याचा कुटील डाव या ठिकाणी करण्यात आला. नेवासा शहराला आपल्या शेजारीच असलेलं प्रवरामाईचा वरदान आहे, परंतु 10-10 दिवस आपल्याला पाणी मिळत नाही. याची जबाबदारी मागच्या सत्ताधाऱ्यांनी घेतली पाहिजे. मी व्यासपीठावरील आमच्या सर्व नेत्यांच्या साक्षीनं आपल्या सर्वांना या अभिवचन देतो की ही सर्व परिस्थिती बदलण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन.
आहोत. यावेळी आमदार विठ्ठलराव लंघे बोलताना म्हणाले की, नामदार राधाकृष्ण विखे यांनी नेवासाच्या ज्ञानेश्वर मंदिर देवस्थानच्या विकास आराखड्यासाठी 800 कोटी रुपये व शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी 5 कोटी रुपये मंजूर केले. तसेच शहराला पिण्याच्या पाण्याचा मोठा गंभीर प्रश्न होता, त्यासाठी 44 कोटी रुपये राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर केली. अशी अनेक कामे केली. या निवडणुकीच्या माध्यमातून नेवासा शहराचा चेहरामोहरा बदलायचा आहे.
आमदार झाल्यापासून प्रचंड फोन सातत्यातून शहरामधून येते. आमच्या गल्लीला पाणी नाही, पाण्याची जी जुनी योजना आहे ती कालबाह्य झालेली आहे आणि म्हणून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आमच्या नागरिकांना स्वच्छ पाणी मिळत नाही. आणि म्हणून मी पालकमंत्री महोदयांना विनंती केली. आम्ही त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री महोदय शिंदे साहेबांना भेटलो आणि 47 कोटीची पाणी योजना साहेबांनी मंजूर केली. GR त्याचा निघाला, 44 कोटी रुपये मंजूर झाले. आणि म्हणून भविष्य काळामध्ये या नेवासा शहराचा चेहरा मोहरा बदलायचा आहे.
यावेळी डॉ.सुजय विखे म्हणाले की, या नेवासामध्ये देशाला दिशा देण्याची क्षमता आहे. या अहिल्यानगर जिल्ह्याला राजकीय दिशा देण्याची या नेवासामध्ये क्षमता आहे. सर्वसामान्याला संधी देण्याचे काम या तालुक्याने केले. नेवासा तालुक्यातील नवीन लोकांना संधी देण्याचे काम नेहमीच केले आणि त्याच धर्तीवर मी माझ्या शब्दावरती महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉ. करणसिंह घुले व त्यांच्या सर्व नगरसेवकांना एकदा संधी द्या असे आवाहन केले.
सरकार आपलं आहे, मुख्यमंत्री आपले आहेत. लाडक्या बहिणींना सावली देण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. आणि सावली लंघे साहेबांच्या माध्यमातून नेवासा तालुक्याच्या प्रत्येक लाडक्या बहिणीला देण्याचं काम हे महायुती सरकार करतं. म्हणून यावेळेस ठरवलं की बाहेरून आपण पाठिंबा देणार नाही, इकडं येऊनच आपण यावेळेस आपले लोक निवडून आणू, म्हणजे इथून कोणी पळून जायचं काम भविष्य कालावधीमध्ये होता कामा नये. आज या नेवाशामध्ये अनेक प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नांवर भाषण करणं, भाष्य करणं, या सगळ्या प्रश्नांवर तोडगा एका दिवसात निघेल असं मी म्हणणं हे चुकीचं ठरेल. पण या नेवाशामध्ये क्षमता आहे या जिल्ह्याला राजकीय दिशा देण्याची, या नेवाशामध्ये क्षमता आहे या देशाला दिशा देण्याची. या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नेवासा तालुका एकमेव आहे ज्यांनी सातत्याने सर्वसामान्य लोकांना संधी देण्याचं काम केलं. म्हणून आज जर या पावनभूमीमध्ये मी आलो असेल तर मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की माझ्या शब्दाखातीर एकदा डॉक्टर घुले आणि या सर्व नगरसेवकांना संधी द्या. या नेवाशाच्या विकासाची जबाबदारी आमची आहे. त्या सुरू केलंय. कोणी म्हणतंय नातेसंबंधामुळे आलं नाही, कोणी म्हणतंय इथं आम्ही तिकडे जाणार आहोत, आम्ही इकडे जाणार आहोत. आमच्या इकडं पूर्ण गाड्या भरलेल्या आहेत, आमच्या गाड्यांमध्ये जागा नाही. आम्ही आमच्या गाडीमध्ये कोणीही घेणार नाही. आमच्या गाडीमध्ये बसलेले हे सर्व नगरसेवक हे आपल्या या शहराचं भविष्य आहे. आमच्या या व्यासपीठावर बसलेले सर्व उमेदवार हे नगराध्यक्षाचे उमेदवार हे आपल्या नेवासा शहराचं भवितव्य आहे. की आज आपण एक सक्षम उमेदवार दिला, चांगला उमेदवार दिला. नगरसेवकाचे उमेदवार सगळे नवीन आहेत. लोकांना वाटलं पाहिजे की नेवासा आता विकास करण्याच्या वाटचालीत करत आहोत. लोकांना भेटा, सर्वसामान्यांच्या घरी जाऊन त्यांना आपलं विजन मांडा.
आणि एकच मुद्दा सांगा की आपण जेव्हा मतदारांपर्यंत पोहोचू, देशामध्ये आपला प्रधानमंत्री आहे, महाराष्ट्रामध्ये आपला मुख्यमंत्री आहे, जिल्ह्यामध्ये आपला पालकमंत्री आहे, तालुक्याला आपला आमदार आहे आणि म्हणून या विकास फक्त आम्हीच करू शकतो ही भूमिका आपली आहे. तुम्ही नुसतं आमदार निवडून दिला तर 8 महिन्यामध्ये शहराच्या विकासासाठी या आमदारांनी 50 कोटी रुपयाचा निधी या तालुक्याच्या आणि या शहराच्या विकासासाठी आणला.
यावेळी प्रभाकर शिंदे काका, किसनराव गडाख पेशवे, नितीन दिनकर, शंकरराव लोखंडे, बाळासाहेब पवार, संजय पवार, प्रताप चिंधे, मच्छिंद्र मुंगसे, सुरेश डिके, माऊली पेचे, अंकुश काळे, महिला आघाडीच्या अलवेनताई व महायुतीचे सर्व अधिकृत उमेदवार तसेच मोठ्या संख्येने लाडक्या बहिणी, युवक व मतदार संख्या मोठ्याने उपस्थित.